मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Manu sanjana ला विचारते, जर माझी आई जर बाबांबरोबर भांडली नसती तर बाबा इथे असते का? sanjana म्हणते, हो, तिच्यामुळेच तर तुझे बाबा गेले आहेत. मी खोटं का बोलेन, मी खरं सांगतीये. एकच गोष्ट सांग, जर तुझ्या Arundhati काकूने तुझ्या बाबांना मारलं नसतं तर मग तुझी Arundhati काकू तुझ्या आजीबरोबर आणि अनिश बरोबर तेथे त्यांच्या घरीच राहिली नसती का? तिच्या मनातही ते गिल्ट आहे ना. आता अनघा हे सगळं बोलणं ऐकत असते, तिला तर धक्काच बसतो. त्यावेळी Manu विचारते, म्हणजे आजीला आणि अनिश दादाला सुद्धा माहिती आहे का Arundhati काकूने बाबांना मारलं म्हणून? त्यावेळी sanjana म्हणते, हो, सर्वांना माहीत आहे, पण फक्त कोणी तुला सांगत नाही. मला काय वाटतं माहिती आहे का, तू Arundhati ला आता काकूच म्हण, अशी आई कुठे असते का? Arundhati नेच तुझ्या बाबांना मारलं आहे. तेव्हा अनघा आता रागातच म्हणते, काय बोलता हे sanjana ताई? असं म्हणून ती Manu ला म्हणते की Manu, आपण नंतर बोलूया त्या विषयावर, तू अगोदर खाली जा, कारण तुला आरोहीताई बोलवतीये. आता Manu तेथून गेल्यानंतर अनघा sanjana ला विचारते, काही पण का बोलताय तुम्ही, ती लहान आहे खूप. मग आता sanjana ओरडूनच म्हणते, मी काय एवढं सांगितलंय? त्यावेळी ती खूप लहान आहे, ताईमुळे आशुतोष सर गेले असंच तुम्ही तिला का सांगितलं? अहो, तिच्या मनावर त्याचा काय परिणाम होईल समजतंय का sanjana ताई तुम्हाला? त्यावेळी sanjana म्हणते, अनघा अगं लहान मुलांना अजिबात अंधारात ठेवू नये आणि त्याचा जास्त वाईट परिणाम होतो त्यांच्या मनावर, आणि Arundhati मुळे आशुतोष गेला आहे हे कधी ना कधी तिला समजलंच असतं. त्यावेळी अनघा रागातच म्हणते, sanjana ताई ते खोटं आहे अहो. त्यावेळी sanjana म्हणते, याच कारणामुळे सुलेखा ताईंनी Arundhati ला घरामधून काढलं, तू म्हणतेस हे खोटं आहे? त्यावेळी अनघा म्हणते, अहो त्यांचा गैरसमज झालाय एवढं कळत नाही का तुम्हाला? मग आता sanjana म्हणते, गैरसमज तर तुमचा होतोय, कारण Arundhati ला तुम्ही सरळ मार्गी समजताय. जरा डोळ्यावरची झापडं तुम्ही बाजूला काढा, कारण जिथे स्वार्थ असेल ना तिकडेच ती Arundhati उड्या मारत असते. उद्या आपल्याला सुद्धा ती रस्त्यावर आणेन. उद्या जेव्हा आपल्या हातात कटोरा येईल ना तेव्हा तुम्हाला अक्कल येईल. आता आम्हाला आमची काळजी घ्यावीच लागेल, कारण आम्हाला टेन्शनच आहे. तुमचं माहेर मात्र गडगंज आहे, तुम्ही उद्या जाल निघून तिकडे, आमचं काय पण, असं म्हणून sanjana ही तेथून जाते. अनघाला तिचा खूप राग येतो. आरोही आणि यश दोघेही हॉलमध्ये येतात. तेथे आप्पा आणि अनिरुद्ध बसलेले असतात. त्यावेळी तुमची लग्नाची शॉपिंग झाली का असं आरोही आप्पांना विचारते. तेव्हा अभिच्या लग्नात घेतलेला कुर्ता अजून तसाच्या तसा नवीन आहे, फक्त एकच दिवस घातलाय असं आता आप्पा म्हणू लागतात. त्यावेळी ती म्हणते, पण आमच्या लग्नामध्ये तुम्ही नवीन कपडे घ्यायची म्हणजे घ्यायचीच.
यश देखील आता हट्ट करू लागतो. मग आता आप्पा म्हणतात, नको अरे मुलांनो, ती कपडे तशीच पडून राहतात. आरोही म्हणते, आजींना आमच्या आवडीची साडी आणि तुम्हाला आमच्या आवडीची कपडे घ्यावीच लागतील. तेव्हा आप्पा नकोच म्हणत असतात. त्यावेळी यश म्हणतो, तुम्हाला अजून आमच्या लग्नामध्ये एन्जॉय करायचं असेल तर उर्सेकरीन काकूंना मी बोलवतो, चालेल ना मग, म्हणजे तुम्हाला कशी मजा येईल जरा. त्यावेळी आता आप्पा म्हणतात, यश तुझं ना आपलं काहीतरीच असतं. अनिरुद्ध मात्र हसत असतो. त्यावेळी उर्सेकरीन काकूंबद्दल आता आरोही विचारू लागते. त्यावेळी आप्पांची भूतकाळातील ती मैत्रीण आहे असं यश म्हणतो. त्यावेळी आरोही आता हसू लागते. मग आता आप्पा म्हणतात, काही पण बोलतोस हा यश तू. अनिरुद्ध म्हणतो, यशच्या मैत्रिणींची सुद्धा लिस्ट माझ्याकडे आहे, देऊ का आरोही तुला? आरोही म्हणते, काय, यशच्या मैत्रिणींची लिस्ट? हो द्या द्या, मग मी त्यांना आग्रहाचं आमंत्रणच करते लग्नाचं. त्यावेळी आता यश म्हणतो, आप्पा तुम्ही माझं लग्न मोडताय का? आता आप्पा हसू लागतात. तेवढ्यातच Manu आता तेथे येते. तेव्हा आरोही पटकन जाऊन तिला मिठी मारते. दोघीही एकमेकींना भेटतात. तेव्हा तू इथे थांबणार आहेस ना आजच्या दिवस, आपण खूप गंमत करायची आहे असं आरोही म्हणते. तेव्हा Manu म्हणते, नाही मला नाही थांबायचं इथे, मला जायचं आहे आता, नितीन अंकल येतील मला घ्यायला, मग मी जाईल त्यांच्याबरोबर, मी त्यांना कॉल करणार आहे आता. त्यावेळी आता आरोही म्हणते, प्लीज नको ना जाऊ, आपण प्री वेडिंग सेलिब्रेशन करू इथे, तुला खूप मज्जा येईल. त्यावेळी आता अनघा देखील तेथे येते आणि म्हणते की तुला समोसे आवडतात ना, म्हणून ताई ते आणायला गेली आहे, तेव्हा तिच्या हातचं तर मला काहीच नको असं Manu म्हणते. अनिरुद्ध म्हणतो, प्लीज Manu थांब, हवं तर मी तुला उद्या सोडतो तुझ्या घरी. तेव्हा ती म्हणते, नको, Arundhati काकूबरोबर मला राहायचं नाही आहे इथे. आता अनिरुद्ध विचारतो, तुला झालंय तरी काय, असं का बोलतीये तू? मग आता सर्वांनाच धक्का बसतो, कारण मनूचं बोलणं आता विचित्रासारखं सर्वांनाच वाटत असतं. हा यश विचारतो, अगं Manu तू तर आईला आई म्हणतेस ना, मग अशी अचानक काकू का म्हणायला लागलीस? त्यावेळी Manu म्हणते, ती नाही आहे माझी आई, आणि आई कधी अशी असते का? तेवढ्यातच Arundhati तेथे येते आणि सर्व बोलणं ऐकत असते. आप्पा विचारतात, म्हणजे तुला झालंय तरी काय? त्यावेळी Manu म्हणते, आजोबा Arundhati काकूमुळे माझा बाबा गेला. आता हे ऐकताच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. Arundhati च्या डोळ्यात मनूच्या ह्या अशा विचित्र बोलण्यामुळे टचकन पाणी येतं. तेवढ्यातच sanjana देखील तेथे येते. Manu म्हणू लागते, ती माझी आई नाहीये, कारण तिच्यामुळेच माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट झाला. पुढे ती म्हणू लागते, I hate हर, मला तिच्याबरोबर बोलायचं नाही असं म्हणून आता Manu Arundhati बरोबरचे सर्व संबंधच तोडून टाकत असते. त्याचवेळी आता Arundhati म्हणते, Manu तू अशी का बोलतेस? आता Arundhati कडे न पाहताच Manu ही पुढे चाललेली असते. ती घराबाहेर येते आणि तेथे आल्यानंतर समोर नितीन उभा असतो. नितीन विचारतो, काय झालं? घरातील सर्वजण आता Manu पाठोपाठ चाललेले असतात. त्यावेळी नितीन तिला पकडतो आणि विचारतो काय झालं, तेव्हा ती म्हणते मला इथे राहायचं नाही आणि ही माझी आई नाही आहे, कारण हिने माझ्या बाबांना मारलंय. तेव्हा आता Arundhati म्हणते असं नाही आहे Manu, तू मला मिठी मार, तुला समजेन बाळा, मी नाही मारलं तुझ्या बाबांना, अगं ते देवाघरी गेले यात माझा काय दोष. मग आता Manu म्हणते अगं तूच मारलंय, कारण मी तेथे आलेलं तुला आवडत नव्हतं, त्या घरी राहिलेलं तुला अजिबात आवडत नव्हतं, म्हणून तू बाबांबरोबर सतत भांडण करायचीस आणि मग बाबांना याचं खूप टेन्शन आलं आणि मग बाबांचा ॲक्सिडेंट झाला, ते देवाघरी गेले. आता असं म्हटल्याबरोबरच Arundhati ला धक्का बसतो. ती म्हणते Manu ऐकून घे माझं. नितीन आणि घरातील सर्वच जण आता तिला समजावू लागतात असं काही नाही आहे. आता Manu ऐकायला तयारच नसते, ती खूप हट्टीपणा करत असते आणि म्हणते जर नितीन अंकल जर आजीकडे आणि अनिश दादाकडे तुला जर घेऊन जायचं नसेल तर मग मी माझ्या माया मम्माला बोलवते आणि मग ती मला घेऊन जाईल. असं म्हटल्याबरोबरच आता नितीन म्हणतो तू गाडीत जाऊन बस, मी तुला सोडतो. आता Arundhati खूप रडत असते. मग पुढे आता नितीन विचारतो तुला हे सर्व कुणी सांगितलं? त्यावेळी ती आता sanjana कडे बोट करते. घरातील प्रत्येकजण आता sanjana कडे खूप रागात पाहू लागतात. sanjana ला काही वाटत नाही, ती आता आतमध्ये निघून जाते. Arundhati बिचारी एकटीच रडत बसलेली असते. त्यावेळी आता नितीन म्हणतो तू काळजी करू नको, मी तिला समजावतो. त्यावेळी Arundhati म्हणते हे काय झालं हो नितीन, अगोदर आशुतोष मला सोडून गेले, मग नंतर सुलेखाताईंनी मला दूर केलं, आता Manu ही अशीच मला लांब करतीये, मी तरी काय करू, मला कळतच नाही. त्यावेळी नितीन म्हणतो तू काळजी करू नको Arundhati, सगळं काही ठीक होईन, कारण मुलांच्या मनावर खूप खोल याचा परिणाम होतो. जसा जसा वेळ जाईल तसं तसं Manu ला सत्य समजेन, तुझ्यामुळे काहीही झालेलं नाही, तू मात्र sanjana पासून सावध राहा असं म्हणून नितीन आता तेथून जातो. Arundhati खूप रडू लागते. तेव्हा यश आणि अनघा हे दोघेही तिला धीर देतात आणि सावरतात. इकडे अनिरुद्ध हा घरात येतो आणि sanjana ला खूप तडकाफडकी बोलत असतो, एवढ्या लहान मुलीच्या मनात तिच्या आईबद्दल तू असं भरवतेस, तुला लाज वाटते का? त्यावेळी sanjana म्हणते एक मिनिट, Arundhati काही तिची आई वगैरे नाही आहे, कारण तिची आई माया आहे. त्यावेळी आता अनघा म्हणते पाहिलं ना sanjana ताई काय झालं, अहो ती Manu ताईशी बोलायला सुद्धा तयार नाहीये आणि हे सगळं फक्त तुमच्यामुळे झालंय. त्यावेळी कांचन म्हणते अगं किती दुष्टपणा करशील, Manu ही Arundhati ला भेटायला आली होती आणि तुझ्यामुळे Manu Arundhati ला आईसुद्धा म्हणत नाही, तू का असं केलं, अगं किती छान नातं होतं Manu आणि Arundhati चं. त्यावेळी sanjana म्हणते आई तुम्ही हे म्हणताय सिरियसली, कालपर्यंत तर Manu मायाकडे जाऊ दे असं तुम्ही Arundhati ला सारखं सांगत होतात, उलट आज तर तुम्हाला खुश व्हायला हवं होतं. त्यावेळी आप्पा म्हणतात, का गं sanjana, तू Arundhati च्या पाठीमागे लागली, तिला सुखाने जरा जगू देत. त्यावेळी sanjana म्हणते, किती चिडताय तुम्ही, जरा चिल. मी जे खरं होतं तेच मनुला सांगितलं, बाकी काही नाही. कारण Arundhati मुळे आशुतोष गेला हे आता सर्वांना माहीत आहे. त्यावेळी यश म्हणतो, sanjana बस झालं आता, मी तुला या आधीही ऑर्न केलं होतं, तू जर माझ्या आईच्या वाट्याला गेलीस ना तर मग बघ. तेव्हा sanjana आता धावतच यशकडे जात विचारते, काय नाही तर काय करणार तू, तू मला काय धमकवतोस का, गुंड कुठला, असं म्हणून sanjana नको ते आता बोलू लागते. त्यावेळी कांचन म्हणते, गप्पा बस sanjana, माझ्या मुलांना काहीही बोलायचं नाही, तो काय तुला गुंड दिसतो का? त्यावेळी sanjana म्हणते, तो गुंडच आहे, सर्वांसमोर मला धमकवतो म्हटल्यावर तो गुंड नाही मग काय आहे? आता लग्न आहे ना म्हणून तो मला सारखा धमकावतोय, त्याला आता शिंग फुटली आहे, हेच संस्कार त्याच्या आईने त्याच्यावर केलेत का? त्यावेळी Arundhati म्हणते, sanjana एक मिनिट गप्प बस, अगं त्याच्यावर झालेले संस्कार चांगले आहेत म्हणून ते तो आज गप्प आहे, परंतु तुझ्या वागण्यातून तुझे संस्कार कळतायत. त्यावेळी sanjana आता रागातच Arundhati गप्प बस असं म्हणते. तेव्हा Arundhati म्हणते, का माझ्या एका वाक्याने तुला एवढा त्रास झाला? तुझ्या वागण्याने इतरांना किती त्रास होतोय हे तुला माहीत आहे का? अगं का वागतेस तू माझ्याशी असं? तुला नक्की कसली भीती आहे? मी अनिरुद्धांना तुझ्यापासून लांब करेल, मी या घरावर हक्क सांगेल याची भीती? असं म्हणून ती सांगते, आशुतोष हे माझं सर्वस्व होते आणि त्यांची जागा या जगात तरी कोणीही घेऊ शकत नाही. अगं माझ्यामुळे तुझ्या संसाराला धक्कासुद्धा लागणार नाही हे मी सर्वांसमोर पुन्हा तुला सांगतीये. आता राहता राहिला प्रश्न या घराचा, तर आशुतोष माझ्यासाठी खूप सारं काही ठेवून गेले आहेत, मग मी या घरावर हक्क का सांगेन? अगं माझ्याकडे खूप संपत्ती होती, ती मी सुलेखाताईंना परत केली आणि मग माझा या घरावर डोळा का असेन? माझे हातपाय जोपर्यंत चालतायत तोपर्यंत मी माझं पोट भरेन, मला खात्री आहे. हे घर आप्पांचं आहे, त्यांनी बांधले ते, त्यामुळे ते घर कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही हा सर्वस्वी प्रश्न फक्त त्यांचा आहे. मी कधीही कोणापुढे हात पसरले नाही आणि पसरणार सुद्धा नाही. मी पुन्हा एकदा तुला सांगते, मी फक्त माझ्या मुलाच्या लग्नासाठी इथे थांबले, मी इथून पुन्हा जाणार आहे. मी आता पुन्हा एकदा शेवटचं सांगतीये, माझ्या आयुष्यात अजिबात तू ढवळाढवळ करू नकोस sanjana, कारण माझी नाती माझ्यासाठी अत्यंत मौल्यवान आहेत. तू त्यात येण्याचा प्रयत्न देखील करू नकोस, कारण मी माझ्या आशुतोषला गमावून बसले आहे. मला बाकी कुणाला गमवायचं नाही. मी मनाने खचले असले तरीही अजून मी आहे, हे तू लक्षात ठेव. माझ्या माणसांच्या आणि माझ्यामध्ये येशील तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणून ती sanjana ला चांगलीच आता धडा शिकवते. दुसरीकडे सुलेखाताई या आवरून आता हॉलमध्ये येतात. त्याचवेळी आता ईशा पटकन चहा देते आणि विचारते, आजी चहा कसा झाला सांगा हा मला. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, माझा अनिश कधी येणार आहे?
तू सुद्धा त्याच्याबरोबर जायला हवं होतंस. तेव्हा ईशा म्हणते तीन चार दिवसात येईल, तो मला म्हणाला होता की चल म्हणून, पण मीच नाही गेले, इथे तुमची काळजी घेण्यासाठी कुणीतरी हवं ना म्हणून. सुलेखाताई म्हणतात अगं मी इथे घरी कुठे असते, जास्त वेळ आश्रमात तर असते, घरी आल्यानंतर मला कुठे करमतं आणि नितीन असतो की येऊन जाऊन सारखा, त्यामुळे मला एवढं काही वाटत नाही. त्यावेळी ईशा म्हणते हो पण कुणीतरी असावं घरचं म्हणून थांबले, पण चहा कसा झालाय सांगा ना. सुलेखाताई चहा टेस्ट करून सांगतात आणि म्हणतात की मसाला नाही टाकला का, विसरलीस का? तेव्हा ईशा म्हणते नाही अहो चहा मसालाच संपलाय. तेव्हा आता सुलेखाताई म्हणतात Arundhati खूप छान मसाला बनवायची आणि ती घरीच बनवायची, माझ्यापेक्षाही जास्त टेस्टी. त्यावेळी आता ईशा म्हणते हो मी आजीला विचारून तुम्हाला मसाला बनवून देते, कारण आईला कुठे काय जमतं एवढं, आजीने तर तिला सगळं काही शिकवलंय. तेवढ्यातच Manu मी आले असं म्हणत तेथे ते नितीन तिला घेऊन आलेला असतो. मनुला पाहताच आता सुलेखाताईंना खूपच आनंद होतो. तेव्हा त्या आनंदाने तिला मिठी मारतात आणि विचारतात बाळा तू मला भेटायला आलीस? तेव्हा ती म्हणते हो मी तुम्हाला भेटायला आले. आता ईशा म्हणते की तू इथेच राहायला आलीस की काय? त्यावेळी सुलेखाताई नितीन रागातच तिच्याकडे पाहू लागतात. मग आता Manu म्हणते नाही थोड्या वेळापुरतीच आले आहे, मला अमेरिकेला जायचंय म्हणून मी सर्वांना भेटायला आले. पुढे आता Manu विचारते बाबा नाही म्हणून तुला करमतं का? तेव्हा सुलेखाताई काहीच बोलत नाही, त्या आपल्या गप्प बसतात. त्यावेळी आता Manu म्हणते तू काळजी करू नको, बाबा ना आपला स्टार झाला आहे, ट्विंकल स्टार. स्टारकडे पाहिलं ना मग आपल्याला आपले बाबा दिसतात, मग आपण त्याच्याबरोबर बोलायचं. सुलेखाताई आता हसतात आणि विचारतात तुला हे कुणी सांगितलं गं? मग आता Manu म्हणते यशदादाने सांगितलं. तेव्हा तू तिकडे सर्वांना भेटलीस ना असं सुलेखाताई विचारू लागतात. त्यावेळी Manu म्हणते हो भेटले, पण तू आईला म्हणजे Arundhati काकूला घराबाहेर काढलंस ना? तेव्हा प्रश्नार्थक नजरेने आता सर्वजण तिच्याकडे पाहू लागतात. मित्रांनो पुढील भागामध्ये Arundhati रूममध्ये असते, आशूचा फोटो तिने जवळ घेतलेला असतो. तेवढ्यातच कुणीतरी दार ठोठावतं. ती म्हणते कोण आहे असं म्हणून ती दार उघडते. आशूचा आणि तिचा फोटो असतो. तेव्हा ती म्हणते आशू तुम्हीच ठेवलाय ना इथे फोटो, मला भास होतोय तुमचा असं म्हणून ती आता पुढे चाललेली असते. sanjana ने हे सगळं काम केलेलं असतं तर तुला या घरातून बाहेर काढण्यासाठी मला हे करावंच लागेल असं आता sanjana मनातल्या मनात म्हणते आणि तुला मला वेडं ठरवावंच लागेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.